3 मिनिटांमध्ये नीतिशास्त्राचे 3 मुख्य सिद्धांत मी तुम्हाला समजून सांगतो. सर्वप्रथम सद्गुण नीतिशास्त्र. एखादी मानवी कृती योग्य मानण्यासाठी तिचा वापरलेला साधन किंवा साध्य महत्वाचे नाही, तर त्या मानवाचे चारित्र्य महत्वाचे आहे. याचा अर्थ जर चारित्र्य चांगला असेल तर त्या मानवाने केलेली कृती ही सुद्धा नैतिकदृष्ट्या योग्य मानली जाईल. या सिद्धांताचे प्रमुख प्रणेते अरिस्टॉटल. त्यांच्या मते मानवाचे उद्दिष्ट जे आहे ते सुख प्राप्त करणे किंवा आनंद मिळवणे आहे आणि हा आनंद आपण आपल्या आयुष्यामध्ये सद्गुण किंवा आपले चारित्र्य घडवून मिळवू शकतो. दुसरा सिद्धांत कर्तव्यवाद. मानवी कृती नैतिकदृष्ट्या योग्य मानली जाईल जेव्हा त्या कृतीमध्ये योग्य साधन वापरले जाईल. या सिद्धांताचे प्रमुख प्रणेते जर्मन तत्वज्ञ इमॅन्युअल कांत. तसेच भारतीय ग्रंथ जसं की भगवद्गीता, त्यामध्ये जी तत्वज्ञान सांगितलेलं आहे ते सुद्धा कर्तव्यवादाला अनुसरून आहे, जसे की निष्काम कर्मा. तसेच महात्मा गांधींची विचारसरणी कर्तव्यवादाला अनुसरून आहे. तिसरा सिद्धांत परिणामवाद. एखाद्या मानवी कृतीचा परिणाम योग्य असेल तर तिला नैतिकदृष्ट्या योग्य मानलं जाईल. या सिद्धांताचे प्रणेते जेरेमी बेंथम आणि जॉन स्टुअर्ट मिल. याचा एक उपसिद्धांत जो आहे त्याला आपण उपयोगितावाद सुद्धा म्हणतो. यानुसार जर मानवी कृत्यामुळे एखाद्या माणसाचे सुख वाढत आहे आणि दुःख कमी होत आहे तर त्याला आपण योग्य कृती म्हणूया. सोबतच जर एखाद्या कृतीमुळे जास्तीत जास्त लोकांचे सुख प्राप्त होत आहे तर त्या कृतीला सुद्धा नैतिकदृष्ट्या योग्य मानले जाईल.